आपण सगळेच जण जाणता, छत्रपती शाहू महाराज यांनी रघुजी भोसले प्रथम यांची नियुक्ती त्या ठिकाणी केली, त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली. 1695 ते 1755 नागपूरचं भोसले घराण्याची सुरुवात संस्थापक म्हणून तेव्हापासून सुरू झाली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रघुजी भोसले यांचे शौर्य आणि युद्धनीती यावर प्रसन्न होऊन छत्रपती शाहू महाराजांनी सेना साहिब सुभा ही पदवी त्यांना दिली. आणि जो पराक्रम रघुजी भोसले यांनी महाराजांनी दाखवला तो ओडिसा आणि बंगालपर्यंत नवाबाविरुद्ध लढाई लढून आपलं साम्राज्य तिथपर्यंत पोचवलं. त्यांच्या कारकिर्दीत चांदा, छत्तीसगड, संबळपूर इथपर्यंत वर्चस्व आपण प्रस्थापित केलं. दक्षिण भारतातील कुडप्पाचा नवाब, कर्नूलचा नवाब यांचा पराभव हे सुद्धा इतिहास तज्ज्ञ सांगतात की रघुजी भोसले महाराज यांच्या पराक्रमाचाच हा भाग. आणि म्हणून या दस्तावेजाला, या शस्त्राला, या वीरशस्त्राला भारताच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असाधारण महत्त्व आहे. मुलेरी घाटाची मूठ, एकधारी पाते सोन्याचे नक्षीकाम आणि पात्याच्या तळाशी त्या ठिकाणी श्रीमंत रघोजी भोसले सेनासाहेब सुभा फिरंग, फिरंग म्हणजे तलवारीचा प्रकार आहे, हा देवनागरी लेख सोन्याच्या पानाने त्याच्यावर कोरलेला आहे. हे स्पष्ट करतं की याचा वापर, याची निर्मिती हा रघुजी भोसले महाराज यांनी किंवा यांच्या काळात झालेला आहे. आणि म्हणून मराठा शैलीची फिरंगी पद्धतीची तलवार ज्याच्यावर मुलेरी मुठीवर सोन्याच्या पानाने कोफ्त नगरी नक्षी अशा स्वरूपाची ही तलवार आता आपल्या मध्यस्थाकरवी ताब्यात आलेली आहे. म्हणजे प्रक्रिया चालू झाली आहे, आपण लिलाव जिंकलेला आहे.